नमस्कार मित्रांनो, नाद मातीतला या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. दिनांक 5/3/2025 रोजी मान्य श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी बैलगाडा शर्यत भव्य ओपन मैदान होणार आहे. मौजे पुरंदावडे, सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. ज्या मैदानाची सर्व बैलगाड्या मालकांना व चाहत्यांना आतुरता असते, हेच ते माळशिरसचं मैदान. हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना, महाराष्ट्र राज्य व शासनाच्या नियमानुसार होईल. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तर या मैदानात प्रथम क्रमांक असेल 2 लाख रोख रक्कम व आकर्षक चषक. द्वितीय क्रमांक 1,50,000 रोख रक्कम व आकर्षक चषक. तृतीय क्रमांक 1 लाख रोख रक्कम व आकर्षक चषक. चतुर्थ क्रमांक 70,000 रोख रक्कम व आकर्षक चषक. पाचवा क्रमांक 50,000, सहावा क्रमांक 30,000, सातवा क्रमांक 20,000.
तर या मैदानाचे आयोजन केले आहे श्री क्षेत्र महालक्ष्मी ग्रामविकास प्रतिष्ठान, पुरंदवाड, सदाशिवनगर. धन्यवाद.